परली हा इकडे बघा दोघी. आदू
तर आता आम्ही मॉलला आलाय.
हा
मी इथं पहिलं पण आलते, मम्मी नव्हती, पिहू पोटात होती तेव्हा.
कधी आलती का?
काय चांद आहे.
तोंडात नाही घालायचं. आदू परली
पप्पा उपर काय नाही,
आईस्क्रीम आहे ते
मला जायचंय.
ना आता आपण
मला आईस्क्रीम पाहिजे. दाखवले ना
खेळणी सर इकडे आण. हे बघ,
मी ते बघा तो घेऊन द्या.
हे बघ,
ठीक आहे, किती छोटी छोटी आहे.
टी पॉट आहे इथं, है ना? छान आहे ना? हे ते कुकिंग व्हिडिओ मध्ये आहेत बघ बघ, हे छान छान आहे.
हम्म, घेऊ का
घ्यायचे <laughs> पप्पाला विचार ना.
पप्पा?
ए चल आईस्क्रीम घ्यायची आपण. दीदी ते आईस्क्रीम घेते दीदी. छान वाटलं?
आई बलून भेटलं आणि हे वाले आईस्क्रीम. हे बघा दीदी, चल ना खाऊ.
दाखव.
हो हो, कोण
स्पून नाही ले लो ना.
मला ते
पप्पा का करतात तिथं?
हो काय
हम्म?
मम्मी, मला त्या बेर सोबत फोटो काढायला दे.
पप्पा आले ना, जा. बॅग पडली बघ आपली, बॅग घे.
दीदी
पप्पा आल्यावर जा.
दीदी चला.
हे बघ डोरेमोन.
कुठे? मला ती वाली डॉल आवडली
कुठली? पर्पल?
आणि ती व्हाईट वाली.
कुठली?
चला.
Mummy mummy.
पप्पा गेले. ए, ओरडायचं नाहीये. आदू, ए बाळा, लावली, हे बघ. ए निको, ए बाळा, परली इकडे तोंड कर बाळा. फोटो घ्यायची. काय बघते परली इथं?
खेळणे बघ लागलो माझा.
हम्म पिहू,
मम्मी, मला एक कटर पाहिजे होतं.
कशाला पाहिजे कटर?
किती यूज पण होते.
कितीला आहे?
मला पण.
चला पिहू.
किती टाईप मम्मी?
प्राइस नाही आहे. पिहू, पल दाखव कसं आहे बाळा. फोन आहे का ते?
फोन नाही. ते असं होतंय.
<laughs> बंद झालं बाळा, ते खराब झाला, ठेव.
नाही ना. थांबा, थोडेसे खिलौने तर बघू द्या.
हे टॉर्टाईज आहे वाटतं बाळा तू.
हा, तो आता इथे. आणि हे ते कसं आहे? थांब. हे
चला पिहू, चला घरी चला.
मम्मी, हो. जितकं गुस्सा आहे सगळं याच्यावरती टाक.
<laughs> पडल पडल पडल.
ह्याला ना मम्मी, ह्याला ना माझ्या न्यू बेडवरती ठेवायला येते है ना? नो.
चल.
किती चांगलं.
पिहू, पिहूला दे पॉपकॉर्न ते.
मग मला मला नाही.
अगी ग माय.
ते तू
खाली उतरायचं वेळ.
मी कसं करणार?
ह्याला फिरवाय जरा. दाखवू बाळू. पिहू, ए रजा, पिहू, ए सोन्या.
टेबल खाली जाऊन बसले.
ये ना. पिहू, या या या. खाली नाही जायचं रे बाबा असं टेबलच्या. छी छी छी. टेस्ट छान आहे बाळा. परली टेस्ट कसा आहे? छान आहे कोकच.
कोण तर पेलच नाही.
आणि गेली पिहू. पिहू. <laughs>